की आपल्या वांबोऱ्या पोलीस स्टेशनला बी माझी नम्र विनंती की आम्हाला बी राहिलेले आरोपी तिथं अटक केले, राहिलेले आरोपी ती बी अशी धरावा म्हणून, अशी दोन दिवसात की 3 दिवसात त्यांना बी अटक करावं म्हणून अशी माझी नम्र विनंती आहे. माझे लेकरं बाळ सगळे उघडे पडलेले आहेत, आम्हाला कुणी बघणार नाही. माझं 2 दिरं राहिलेत, माझे 2 दिरं राहिले, त्यांच्यावर बी लई संशय येतो की असे मारून टाकाय म्हणे, असे मारून टाकायचंच आमचं वंशात बिबड करायला सांगत आहेत की यांचा वंशात नाही राहून द्यायचा असे म्हणतात ते. की आमच्या काहीतरी आम्हाला आमच्या लेकरा बाळांना काहीतरी आता आमचे तर माझा तर मला गेलाय, गेल्याच्या नंतर आम्हाला कुणी ते कुणाचाच आधार राहिला नाही. अशी माझी नम्र विनंती आहे की ASHTI च्या बी साहेबांनी आमची काहीतरी न्याय करावा. बीडच्या बी कलेक्टर ऑफिसांनी म्हणजे आपल्या मोठ्या साहेबांनी बी काहीतरी आमची न्याय करावा अशी माझी नम्र विनंती आहे. की 2 शब्द आमचे 7 लेकरं, आमचे 7 लेकरं वनात पडले की आम्हाला कुणाचाच आधार राहिला नाही आणि कुणाचंच काही राहिलं नाही. अशी माझी नम्र विनंती, आमच्यावर काहीतरी लक्ष द्यावा आणि आमची न्यायला न्यायच करून दाखवा अशी काही आमची नम्र विनंती. आमचे लेकरं बाहेर वनात पडले, माझा नवरा गेला, आम्हाला कोणीच आधार राहिलं नाही अशी माझी नम्र विनंती. कोणीच बघणार राहिलं नाही. आमचे 2 धीर राहिले, त्यांना मी मारून टाकाय म्हणते, आम्हाला मी मारून टाकाय म्हणते. साहेबांनी काय आमची तक्रार चांगली घ्यावा आणि आमची केस चांगली घ्यावा, आमच्याकडे लक्ष ठेवा. जे काही माणसं मर्डर करणार आहेत ते माणसाच्या पालावर साहेब लोक आहेत, आमच्याकडे काही लक्ष देत नाही. काहीतरी आपले सुरेश अण्णांनी बी काहीतरी न्याय करावा आणि आपले मोठे तालुका पोलीस स्टेशनचे बी साहेबांनी काहीतरी आमची न्यायच करावा आणि त्यांना शिक्षण असं द्यावा, अशी त्यांना हीच सजाच लागली पाहिजे, त्यांची सोडावी प्रयत्न केलंच नाही पाहिजे अशी माझी नम्र विनंती.
सगळ्या दहशत असल्यामुळं सगळ्या कुटुंबावर इतकी दहशत आहे की कधी मारते येऊन तिचा आम्हाला गॅरंटी लागाना, आमच्या लेकरांना बी गॅरंटी लागाना. त्याच्यामुळं हादरा बसून बी मरू शकते. तसं आम्हाला हे आरोपी राहिलेले यांनी तातडीने सरांनी जसे हे धरले बाकीचे तसे सरांनी मदत करावा. पाया पडून विनंती आहे आपली 10 बोटाची विनंती आहे. फक्त आमच्यावर उपकार एवढे जसे त्यांनी मागच्या वेळेस केले आत्ता केलेले तसे हे बी राहिलेले यांच्या धरून अटक केले का त्यांचे फार उपकार राहते ना आमच्या लेकरा बाळावर.
चालतं. आजीने जमीन घेतलेली ज्ञानेश्वर, ईश्वर आणि नारायण ह्या तिघा भावाच्या नावावर जमीन केली. विलास ही जमीन घेतलेली होती आमच्या आजीने, आमच्या वडिलाच्या नावे केली नाही म्हणून गोरख नारायण भोसले यांना आजीनं कृष्णा भोसलेने विचारलं की बाबा आमच्या तुम्ही जमीन विकून टाकली, आमच्या जमिनीचा हिस्सा आम्हाला भेटत नाही का, आमच्या आजीच्या हातचा आम्हाला काय भेटत नाही का? तर ते म्हणले आमच्या जमीन आमच्या वडिलांच्या नावावर होती, आमच्या कुठल्याच तुमचा काही संबंध येत नाही. मग तिथून मोरं बोलण्यात शब्दास वाढत गेलं. वाढत गेल्याच्या नंतर त्यांनी विचार केला की बा कुठल्या गोष्टीमध्ये हे आमच्या नावे झाले म्हणजे आमचीच झाली, आमच्या वडिलाच्या नावे होती, तुमच्या वडिलाच्या नावे नाही होती, तुमचा काही संबंध येत नाही, तुमचा शब्द बी येत नाही. मग त्याच्यानंतर वाढत गेल्याच्या नंतर आमच्या आजीने आम्हाला ज्यावेळेस वारले त्यावेळेस आमच्या आजीने सांगितलं की बा तुमच्या हिशाची तुम्हाला जमीन भेटायला पाहिजे होती, पण आपल्याच्यानी नाही दिली आणि वडिलांच्या नाही देता आली. म्हणून आमच्या काही गोष्टी शब्दास वाढत गेल्या आणि वाढत गेल्याच्या नंतर हे चिरड्या गेले आणि चिरड्या गेल्याच्या नंतर हे जेलमध्ये जात राहिले. त्यामध्ये यांनी जमीन विकून टाकली, इसाऱ्यांनी विकून टाकली, ज्ञानेश्वरांनी विकून टाकली आणि नारेच्या पोरांनी बी विकून टाकली. आणि विकून टाकल्याच्या नंतर मग आमचे बंधू म्हणले लहाने कृष्णा भोसले हे चालले होते मावट्याला, तर शब्दास त्यांनी रोखवलं. नाग्या नेहरू भोसले काळे, सॉरी नेहरू नाजा काळे यांनी हे मामाचा मुलगा, आत्याचा बी लागतो मामाचा बी मुलगा लागतो. मग मामाच्या मुलांनी अडवल्यानंतर मग ते बोलत राहिले आणि बोलता बोलता ते शब्दाने शब्द वाढत गेले. वाढल्याच्या नंतर त्यांनी फार उशीर केला. मग त्यांच्या संग एक मराठ्याचा व्यक्ती होता, त्याला बाळकृष्णाला हाणायच्या ऐवजी आमच्या बंधूच्या संग जोडीदार होता, त्यांना बी हाणल्या गेलं. दोन मुस्काडात हाणल्या गेल्याच्या नंतर आमचे बंधू म्हणले तुम्ही आपल्या मुस्काडात हाणा पण जोडीदाराला हाणू नका, तुमच्या संग जर जोडीदार असला तर मी हाणू शकतो का, असं होणार नाही, असं अन्याय करू नका. आमचे बंधू लहाने बंधू पाया पडत होते तरी बी त्यांनी त्यांना जाऊन दिलं, आमच्या बंधूला धरून ठेवलं. त्याच्यानंतर त्यांनी बंधूला धरून ठेवल्याच्या नंतर त्यांनी धरून ठेवलं, त्यांना हाणमार केली आणि त्याच्याच मोबाईलहून, बाळकृष्णाच्याच मोबाईलहून घरच्यांना फोन केला की बा इतके वार केलेत, असे जखमी ते तुम्ही तात्काळ या, हे मारून टाकला. म्हणजे आमच्या कृष्णा बंधू हे त्यांना बोलायला लावलं. मग त्याच्यानंतर आजीनाथ भोसले भरत भोसले हे हातोळणमध्ये होते. हातोळणमध्ये असल्यानंतर त्यांना कळालं की आपल्या बंधूचा मृत्यू करणार आहेत किंवा झाला आहे, हे असं कळताक्षणी त्यांनी गाडी चालू केली. त्यांनी लिमगावमध्ये गेले, तिकडे बघितलं, इकडं तिकडं काय फोन लागाना. नंतर त्यांनी फोन बंद स्विच ऑफ करून ठेवला. स्विच ऑफ केल्याच्या नंतर आमच्या बंधूचा तपास लागाना म्हणून कुंकड जावं त्यांच्याकडे डायरेक्ट काय जाता येईना. ते जीवाला भेट होते की बा ह्या भावाला जर यांनी मारून तर टाकलं नसेल किंवा कुठले काही केलं नसेल, आपण कसं जावा. पण धडा करून तिथं गेले, त्यांच्या हातात काही कसलंच हत्यार नव्हतं, कुठल्या शंके बाळगलं नाही. त्यांना वाटायचं की ह्या भावांचे कुठं असे करू शकत नाहीत. पण तिथं गेल्याच्या नंतर बाळकृष्ण भोसल्याच्या हाताला बी मार होता, त्यांनी वार बी केलेले होते. आणि त्यांना बघितल्याच्या नंतर हे थोडे चिडचिड करायला लागले, भावाला मध्ये घ्यायला लागले. तर भावाला मध्ये घ्यायला लागले नंतर ते गाडीवर टाकून निघाल्याच्या नंतर त्यांना कुऱ्हाडी, लोखंडी रोड आणि चटणी टाकून यांनी 10 ते 12 जणांनी आमच्या बंधूंचा खून केला. दोघं बी जिकडं तिकडं पडता शनी. तर त्याच्यानंतर मला 8:30, 7 ते 8 वाजायच्या दरम्यान मला फोन आला. मी एरेस कामी गांगाडी लिमगावमध्ये होतो. होलचं मशीन चालू होतं, त्याच्यामुळं मी मोबाईलवर काढून ठेवलेला होता खिशातून, मला काही जाणवलं नाही. त्या होल उडायच्या नंतर मी वर आलो, जेसीबीने वर पोकल्यान होतं, त्या पोकल्यांच्या बकेटमध्ये आल्याच्या नंतर कॉल बघितले, म्हणलं इतके कॉल कोणाचे आले. तिथून मोरं मला कळालं की फोन लावला मी, असं असं घटनेस असं झालेलं आहे. तिथून मोरं मी लिमगाव मार्गे गाडीवर निघालो, हाय ह्या कपड्यावर निघालो. तिथून मोरं वायऱ्याच्या कोपऱ्याला गेलो, वायऱ्याहून मी पारोडीला गेलो. पारोडीच्या नंतर इकडंच बघायला गेलो तर त्या क्षणी भरत भोसले हे रस्त्यावर जीव मारलेला दिसलं मला. जीव मारल्याच्या दिसल्याच्या नंतर मी हपाकल्या गेलो. मी म्हणलं काय करावं ते कळाना. इकडून उजव्या बाजूला कृष्णा भोसले पडल्याला, आजीनाथ भोसले काय नजर नाही पडला, अंधार पडलेला होता, मला काय दिसलं नाही. तिथून मोरं म्या बघण्याचा प्रयत्न केला तर तिथून मोरं खाल्लाकून येताना गाडी पिपळगावाकून गाड्या आल्या, 4 मोटरसायकली आल्या. तिथं आल्याच्या नंतर मी गाडी बघितलं आणि उभा राहिलो. बघितलं तर त्यांना काही जायची हिंमत नाही झाली आपली बघण्याची की हे न्यावं उचलून म्हणून. तिथून मोरं बघायला गेलो तर गाडी स्टँडवर लावायच्याच टायमाला मला आपल्या गुडघेवर त्यांनी फेकून दगड हाणला. तिथून मोरं मी पळालो आणि मग जोडीदार एक कुठला होता काय त्याला सांगत नाही, मी पूर्णपैकी घाबरलेलो होतो. तिथून मोरं मी पळ काढला, मग वाहेराकडे पळालो. तिथून मोरं एक जोडीदाराची गाडी हात केला त्यांनी, मला गाडीवर बसलो आणि मी घराकडे गेलो. नंतर मी फोन केला की असंच झालं. मग तिथून मोरं दादा सरपंचाला मी पिंपरीमध्ये जाऊन म्हणलं, सर भाऊ म्हणलं असं असं झालं आहे, मग आपल्या भावांची अशी अशी घटना झाली, डिपार्टमेंटची तरी गाडी यावा, मला साथीदार हवा, मग आपल्या बंधूला मला दवाखान्यामध्ये जिवंत आहेत की मेलेले आहेत हे मला माहीत नाहीत, पण पूर्णपैकी एक तर संपलेला आहे मला पूर्ण खात्री आहे भाऊ. हे मी फोन करता असताना बी त्यांनी मला भरपूर मदत केली. ते बी आले, म्हणजे जेवायला गेले ते म्हणले भाऊ तू मोहरं चालायला लाग, मी त्यावेळेस आलो. त्यावेळेस मग आमच्या वडिलांनी बी पिकअप करून आणलं आणि समजे काय आले. मग आल्याच्या नंतर थोडं मला धाडस वाटलं. मग तिथून मोहरं मी पिकअपमध्ये कृष्णा भोसल्याला टाकलं. आज अजिनात नजरच नव्हता पडायला, पण भरत भोसले ज्या कवटाळून रडत होतो त्या आशेने ते सर आले, त्यांनी मला भरपूर सहकार्य केलं. त्यांना मी माहिती सांगितली की एक रिक्षा होती, एक टू व्हीलर होत्या म्हणलं चार, ह्या दिसल्या मला आणि ह्या रस्त्याने गेल्या. तर त्यांनी इतक्या तातडीने त्यांनी कर्तव्य केले की ते सरांनी बी एक आता 1.5 तासातच मला बी आहे ना त्यांनी आरोपी धरले. पण ते राहिलेले आरोपी हे लेकरं आहेत बारकाले बारकाले भावाचे मपले, त्यांच्यापासून मला इतका धोका आहे की आमच्या समध्या कुटुंब हे तिघंजण तर दोन तर गेलेच, पण हे तिसरा बी याच्या गॅसमध्ये टाकलेला आहे, त्याची बी गॅरंटी आज जाईन किंवा उद्या जाईन याची भरोसा नाही आहे. पण त्यांच्यापासून आमच्या समध्या कुटुंबाला बी भीती आहे. यांनी इतका हे गेले म्हणून आम्हाला समजे रात्रात आम्हाला जागावं लागतं. बरं इकडं गावाला आलो, आष्टीला गेलो तरी मागचे लेकरं 2 वेळेस आले तरी बी ते लेकरं घाबरले गेले.
ASHTI तालुक्यातील वाहीरा येथे जे दोन ST कॅटेगरीच्या पारधी समाजाच्या दोन लोकांचा जो खून झाला, मर्डर झाला, निर्घृण हत्या झाली, तर ती हत्या त्या ठिकाणी त्या हत्येचं कारण असं आहे की जे मयत ज्या लोकांची हत्या झाली त्यामध्ये भरत आणि आजीनाथ हे दोघंजण मयत झालेले आहेत आणि कृष्णा गंभीर जखमी आहे, म्हणजे मरणासन्न अवस्थेत आता तो ICU मध्ये उपचार घेतो आहे. तर त्याचं कारण असं आहे की विलास, नारायण, ईश्वर आणि ज्ञानेश्वर हे जे चौघ भाऊ आहेत त्यांची आई शिवबाई आणि वडील गणा. शिवबाईनं काय केलं, जमीन घेतली, परंतु ती तिच्या चार पोरांच्या नावे करण्याचे करण्याचं जे होतं तर तिनं ती तिच्या 3 मुलांच्या नावे केली, नारायण, ईश्वर आणि ज्ञानेश्वर. पैकी विलासच्या नावे तिनं तो शेअर दिलेला नाही किंवा तो चुकून राहून गेला, म्हणून विलासने नारायण, ईश्वर आणि ज्ञानेश्वर या तिघांना, सख्या भावांना म्हणला की बाबा आईने जमीन घेतलेली आहे तर मग तिच्यात माझा पण हिस्सा पडतो ना. तर त्यावरून त्यांच्यात थोडीशी शाब्दिक बाचाबाची झाली आणि ही जमीन ह्या तिघांच्या नावे असल्याने या तिघांनी ती जमीन याला न विचारता, विलासला न विचारता परस्पर विक्री केली. मग ही बाब जेव्हा विलासची मुलं भरत, कृष्णा, संजय, रावसाहेब आणि अजिनाथ या ते 5 पोरांना ज्यावेळी कळाली त्यावेळी त्यांनी नारायण, ईश्वर आणि ज्ञानेश्वर हे त्यांचे चुलते, तर या तिघांनाही म्हणलं की बाबा आईने जमीन घेतलेली आहे तर ती तिघांच्या चौघांच्या नावे आली पाहिजे सारख्या हिश्श्यात. त्यावेळी त्यांनी ती द्यायला नकार दिला. मग ही बाब यांनी ज्यावेळी बोलले त्यावेळी यांच्यातही शाब्दिक चकमक झाली आणि ही चकमक मग नारायण, ईश्वर, ज्ञानेश्वर यांच्या पोरांच्या पर्यंत गेलीच. मग ती पोरं सुरेश, नाज्या, गोऱ्या, सलम्या, राजू हे त्या नारायण आणि ईश्वरची पोरं यांच्यापर्यंत गेली आणि ती त्यांना इतकी खटकली, इतकी खटकली की त्यांनी ठरवलं की विलासचं कुटुंब संपवायचं, संपुष्टात आणायचं. आणि त्या दृष्टीने त्यांनी 16 तारखेला हिवऱ्याला जाऊन, हिवरा मुक्कामी जाऊन त्यांनी या कुटुंबातील हे जे विलासच्या कुटुंबातला भरत, कृष्णा, आजीनाथ या तिघांच्यावर हल्ला केला. त्यामधील त्यांच्या ज्या 2-3 लेडीज आहेत त्यांनी या भरत, कृष्णा आणि आजीनाथ यांच्या डोळ्यात मिरची फेकली. मिरची फेकून नंतर त्यांना त्यांची ती निर्घृण हत्या करण्यात आली. चाकू, लाकडी दांड्याची कुऱ्हाड, पाईपचा लाकडाचा एक तुकडा, दांडा अशी हत्यारं घेऊन आले आणि त्यांनी स्पष्टपणे जीवे मारण्याच्या हेतून हल्ला केला आणि जीवे मारले सुद्धा. भरत मयत त्यामध्ये मयत झाला त्या मारहाणीत, आजीनाथही त्या मारहाणीत मयत झाला. कृष्णा गंभीर जखमी आहे आणि आता तो ICU मध्ये उपचार घेतोय. तर म्हणणं असं आहे की माझं म्हणणं असं आहे की या प्रकरणात आमच्या अंभोरा पोलीस स्टेशनचे सन्माननीय PI Taware साहेब, साळवे साहेब, सॉरी, साळवे साहेबांनी इतकी तत्परता दाखवली, इतकी तत्परता दाखवली की त्यांच्या त्या कर्तव्य दक्षतेचं मी या ह्याच्याद्वारे बिलकुल कौतुक करतो की त्यांनी फारच कमी अवधीत म्हणजे काही तासात त्यापैकी 5 आरोपी 100% अटक केलेले आहेत आणि ते कोर्टाला हजर सुद्धा केले. दोनदा त्यांचं रिमांड झालं. 2 दिवसाची पीसी पोलिसनं माननीय न्यायालयाने दिलेली आहे. त्यानंतर त्यांना पुन्हा काल प्रोड्यूस करण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्यांना MCR झालेला आहे. आता साळवे साहेबांनी केलेल्या इतक्या कौतुकास्पद कामाचं मी बिलकुल अभिनंदन करतो साहेबांचं की असाच कर्तव्यदक्षपणा, असाच तुमच्या कर्तव्याचं तेज परत एकदा दिसावं आणि उर्वरित आरोपी तात्काळ अटक करावेत, कारण त्या उर्वरित आरोपींच्याकडून आता मयताच्या कुटुंबावर फार मोठी दहशत तयार आहे. त्या दहशती आज लोक रोजी जगत आहेत ते कुटुंब त्यांच्या जीवाला धोका आहे असंच त्यांचं म्हणणं आहे आणि वास्तविक त्यांच्या जीवाला धोका आहेच, कारण या लोकांनी जे कृत्य केलेलं आहे ते अमानुष कृत्य केलेलं आहे. त्यांनी ते 2-3 लोक ठार जीवे मारण्याच्या हेतूने हल्ला केलेला आहे. तर हे उर्वरित कुटुंबापैकी कोणाचा ना कोणाचा घात जीवे मारतीलच याची खात्री आहे. म्हणून माननीय साळवे साहेबांना विनंती आहे की उर्वरित आरोपी सुद्धा तात्काळ आपण अटक करायला अशी 100% आम्हाला खात्री आहे, कारण 2-3 तासाच्या फरकातच आपण त्यापैकी 5 आरोपी पकडलेले आहेत. म्हणून आमचा तो तुमच्या कर्तव्य निष्ठेवर 100% विश्वास आहे. आपलं परत एकदा अभिनंदन करतो आणि या प्रकरणातील उर्वरित आरोपी आपण तात्काळ पकडाल आणि त्यांना पुन्हा न्यायालयीन प्रक्रियेत घेऊन याल अशी आशा बाळगतो. नमस्कार.